नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
लोळगे स्पाईन केअर सेंटर, रस्तापूर, तालुका नेवासा येथे आज आपल्याकडे आले, समोर बसले तर दीपकराव फुंदे, शेजारी बसले त्यांचे काका सुरेशराव फुंदे, ते मुंबईवरून इथं आलेले आहेत. शेजारी बसले त्यांचे चिरंजीव आदिनाथ पटेल फुंदे, बरोबर साहेब? त्यांचा सन फार्म या कंपनीकडे नगर येथे जॉब चालू असतोय आणि आज दिनांक 25/7/2024 रोजी आपल्याकडं इथं हे सन्मान्य सगळे जे आले, समोर बसले आपले. तर आजचा जो विषय आपला की समोर दीपकराव जे फुंदे बसलेत यांचं शेजारी 5 किलोमीटरच्या अंतरावरती बॉडी क्राफ्ट नावाने तिथं जिम चालू असते. म्हणजे अंदाजे 35 ते 40 त्यांच्याकडं तरुण तिथं सकाळी आणि संध्याकाळी व्यायामाच्या वेगवेगळ्या स्टेप घेण्यासाठी येत असतात, बरोबर आहे? असं तर जिम चालवण्याचं ते काम करतात चांगल्यापैकी अंदाजे 5 ते 10 वर्षापासून. दरम्यानच्या काळामध्ये गेल्या 1 ते 1.5 महिन्यापूर्वी ती असं सहज माझ्याकडे आल्यानंतर त्यांना जो काही प्रॉब्लेम होता आणि त्या लेवलला आपण त्यांना जे काही फिजिओथेरपी दिली त्या संदर्भात त्यांना आलेला जो रिझल्ट आहे तर आपण त्यांच्या शब्दात व्हिडिओच्या माध्यमातून थोडंसं लक्षात घेऊ. फुंदे साहेब, काय वाटतंय, दरम्यानच्या काळात तुम्ही छोटासा जो प्रॉब्लेम घेऊन आले होते आणि माझ्याकडनं मिळालेला जो रिझल्ट आहे त्याबद्दल काय सविस्तर सांगाल? काय नक्की होता प्रॉब्लेम आणि माझ्याकडनं आलेला जो तुम्हाला रिपोर्ट आहे त्या संदर्भात काय सांगाल?
मला मणक्यामध्ये थोडासा त्रास होता. म्हणजे वर्कआउट करताना बॅकचा सेट ज्यावेळेस मारत होतो मी त्यावेळेस पेन झालेला इथं.
हां हां.
मग त्यानंतर माझं मानेची शिर वगैरे भरली आणि खाजगी डॉक्टरकडे थोडंसं गोळ्या औषधं केल्याच्या नंतर मला ते मानेची शिर वगैरे राहिली, पण मणक्यामध्ये असं 1 रुपयाच्या ठोकळ्यासारखं अशा मुंग्या चालायच्या.
हो हो.
मग ते मला असंच जोडीदार आहे माझा इकडं आंबाडे म्हणून, त्यांनी थोडंसं ती माहिती दिली होती तुमच्याविषयी, तर मग चला नाही का येऊ. ती ट्रीटमेंट घेतल्याच्या नंतर मला 100% बरं वाटलं. म्हणजे 100% माझा प्रॉब्लेमच सुटला. त्यानंतर मला आत्तापर्यंत काही प्रॉब्लेम नाही. असं.
100% तुम्हाला आमच्याकडनं रिझल्ट आलेला आहे, विना गोळी विना औषध.
काहीच नाही, गोळी नाही, औषध नाही, काही.
तर त्यांना आलेला जो अनुभव आहे तो त्यांनी त्यांच्या मोजक्या शब्दामध्ये आपल्यासमोर मांडलाय. अशा काही लेवलचे अशा पद्धतीचे काही आजूबाजूला पेशंट असतात जे विनाकारण इकडे तिकडे हॉस्पिटलमध्ये खूप खर्च केल्यानंतर कुठंतरी फिजिओथेरपिस्टकडे जातात. तर इथं येण्यासाठीचा जो पत्ता आहे लोळगे स्पाईन केअर सेंटर, रस्तापूर, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर 9922714073. आपण इथं आलात आणि मोजक्याच शब्दात आपण आपल्याला आलेला जो रिझल्ट आहे तो जनतेसमोर मांडला. धन्यवाद.